स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्य का हवं असतं? त्याही पुरुषाप्रमाणे कमावू शकतात हे सिद्ध करण्यासाठी नाही. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य हवं असतं ते बाबांना आवडलेली ती घड्याळ भेट देण्यासाठी. त्यांच्या आईला सांगायला की घे, तुला हवं असेल ते मी घेऊन देते. मनापासून आवडलेली ती वस्तू चार वेळा विचार न करता घेण्यासाठी. मी हे घेऊ का असं न विचारता तो हवा असलेला ड्रेस घेण्यासाठी. गरजेची वस्तू दहा वेळा मागावी लागू नये यासाठी. तिचं स्वतःचं तिच्याकडे काहीतरी असावं त्यासाठी. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य ऐश करण्यासाठी नको असतं. मुळात ती एक प्रतिष्ठा असते त्यांच्यासाठी. अशी प्रतिष्ठा जी त्यांचा स्वाभिमान टिकवून ठेवते, जी त्यांचं अस्तित्व जपून ठेवते.